अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर डोंबिवलीतील सोने खरेदीला गर्दी. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केले जाते. 98,000वर सोन्याचा भाव आला असून आजच्या दिवशी डोंबिवलीत सोने खरेदी करण्याकरता ज्वेलर्स दुकानात गर्दी झाली होती. डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनजवळील वामन हरी पेठे सन्समध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर डोंबिवलीकर आले होते. अमित काळे म्हणाले, सोनं कितीही महागलं तरी सोन्याबरोबर ज्वेलरी, सोनं नाणं खरेदी करतात. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय मुहूर्तावर ज्वेलरी बरोबर नाणी विक्रीकरता वामन हरी पेठे सन्समध्ये सोय करण्यात आली आहे. शैलेश दाबके म्हणाले, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोन्याचे दागिने आणि नाणी खरेदीवर भर होता. तर सोने खरेदी करता आलेल्या एका महिलेने सोनं कितीही महाग झालं तरी थोडंफार का होईना सोनं खरेदी करण्याची इच्छा असतेच. डोंबिवलीतील अनेक ज्वेलर्स दुकानात सायंकाळी डोंबिवलीकरांनी गर्दी केली होती. Bureau report, Dombivli fast.
आज सकाळपासूनच परिस्थिती बघितली तर कस्टमरचा कल सोनं घेण्याकडे चांगला आहे. सकाळपासून रिस्पॉन्स चांगला होता. जास्त करून कस्टमरचा जो कल असतो ज्वेलरीबरोबर सोनं नाणं जे असतं, म्हणजे साधारण आपल्याकडे अवेलेबल जे असतं ते अर्धा ग्रॅमपासनं सोने नाणी ते उपलब्ध असतात. म्हणजे एक मुहूर्त बघितला अक्षय तृतीयात 3.5 मुहूर्तापैकी एक, तर त्या हिशोबाने कसं थोडं का होईना कस्टमर सोनं हे परचेस करतोच. तर त्या हिशोबाने मग आपल्याकडे अर्धा ग्रॅमपासून ही सुविधा आपल्याकडे अवेलेबल असते की अर्धा ग्रॅम, 1 ग्रॅम, 2 ग्रॅम, 5 ग्रॅम, 10 ग्रॅम अशा प्रकारचे नाणे अवेलेबल असतात. त्याच्यासाठी मग ज्वेलरीबरोबरच त्याच्यासाठी मग मी स्पेशल अरेंजमेंट केलेली आहे. दुकानाच्या बाहेर मंडप असतो, तिथे आपण त्याची अरेंजमेंट केलेली असते. आणि रेट जरी वाढलेला असला तरी आज सकाळपासून जी परिस्थिती आहे, रेट कस्टमरचा फ्लो खूप चांगला आहे, कस्टमर रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
ॲक्च्युली आज जो मुहूर्त आहे, सगळ्यांनाच वाटतं की सोनं घ्यावं, आपल्या घरात एक काहीतरी छोटं मोठं तरी घरात यावं. त्यामुळे मी इथे खरेदीला आली आणि नेहमीच मी येते. जे ओकेशन्स असतात आपले मराठी सण सगळे, त्यामुळे मला इथे आवडतं शॉपिंग करायला. पण थोडंफार का असे ना, माणसाला वाटतंच की आपल्याकडे सोनं यावं घरामध्ये, त्यासाठी मी इथे आले. Thank you.